जय महाराष्ट्र. मानसिक आजाराने ग्रस्त असलेली चेटकी सॉरी केतकी चितळे आज काहीतरी बडबडली उद्धव साहेबांवरती. काय का ढसमुसळे, तेवढी ते काही तुझी लायकी नाही की तू आदरणीय उद्धव साहेबांवरती बोलावी. चल, तुला आता मी काही प्रश्न विचारते या व्हिडिओच्या मार्फत. काय ग, मणिपूर प्रकरणामध्ये कुठे गेली होतीस तू? तुला एक स्त्री म्हणून मणिपूर प्रकरणामध्ये एखादी पोस्ट करावी, एखादा प्रश्न विचारावा म्हणून तुला असं वाटलं नाही का? सोड. बरं, पुलवामा हल्ल्याबद्दल तुला कधी एक भारतीय म्हणून तुला प्रश्न करावा असं वाटलं नाही का ग? चल सोड तोही प्रश्न. तीन साडेतीन हजार व्हिडिओ असलेला रेपिस्ट रेवन्ना, त्याच्या प्रचाराला स्टार प्रचारक म्हणून नरेंद्र मोदीजी जातात, तेव्हा तुला प- एक प्रश्न विचारावा असं वाटलं नाही का? पाकिस्तानला जाऊन बिर्याणी खाणारे नरेंद्र मोदी, तुला त्याच्यावरती प्रश्न करावा असं वाटलं नाही का? तुझं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे केतकी चितळे. चांगला मानसोपचार तज्ज्ञ बघ. तुझ्याकडे पैसे नसतील, कारण तुझ्याकडे कुठली कामं नाही आहेत, तुझ्याकडे पैसे नसतील तर सांग, मी आणि माझे सगळे शिवसैनिक बांधव तुला चांगल्यातल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट देऊ, तुला ॲडमिट करू. तुझं काय, तुला मानसिक तुझं संतुलन व्यवस्थित राहावं म्हणून तुला जे काही लागेल ते सांग आम्हाला, आम्ही सगळं तुझ्यासाठी करू म्हणून. तुझ्यासारख्या ना ढसमुसळ्या पोरीला काय बोलावं? उठायचं भुंकायचं, उठायचं भुंकायचं. तू काय एक नंबरची चेटकी केतकी आहेस तू काहीतरी. आता काय बोलावं तुझ्याबद्दल, जाऊ दे सोड. कधी ना तुझा आत्मा जर जिवंत असेल ना तर त्या आत्म्याला प्रश्न कर की आपण फक्त कोणाची तरी चाकरी म्हणून आपण प्रश्न करतोय, पण एक माणूस म्हणून तुला मणिपूर, पुलवामा या गोष्टींबद्दल तुला कधी प्रश्न करावेसे वाटले नाहीत का? असो, तुला तेवढी बुद्धीच नाही आहे म्हणा, तर तू काय प्रश्न करशील? तुझ्या या चाटुगिरीला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत आणि पटकन मानसोपचार तज्ज्ञ बघ, आम्ही तुझी ट्रीटमेंट करायला येऊ. जय महाराष्ट्र.